महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग यांच्याकडील दिनांक नऊ मे दोन हजार बावीस रोजीच्या अधिसूचनेनुसार महाराष्ट्र महानगरपालिका जाहिरात प्रदर्शित करण्याचे नियम दोन हजार बावीस बृहन्मुंबई महानगरपालिका वगळून सर्व महानगरपालिकांच्या क्षेत्रांना लागू करण्यात आलेला आहे. महापालिका क्षेत्रात कोणतीही जाहिरात प्रसिद्ध करावयाची असल्यास त्यास महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम दोनशे चव्वेचाळीस, दोनशे पंचेचाळीस आणि महाराष्ट्र महानगरपालिका जाहिरात प्रदर्शित करण्याचे नियमन आणि महाराष्ट्र महानगरपालिका जाहिरात प्रदर्शित करण्याचे नियम दोन हजार बावीस नुसार महापालिका आयुक्त यांची आगाऊ लेखी परवानगी घेणं बंधनकारक आहे. जाहिरात म्हणजे कोणतीही खाजगी, सार्वजनिक, राज्य सरकार, केंद्र सरकार, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, शासकीय कंपन्या, शासकीय प्राधिकरणे इत्यादींची जमीन, इमारतीच्या सभोवतालच्या जागा, गच्ची, प्रकारावरती बांधकामे यावर कोणतीही साधने किंवा कोणत्याही रीतीने मांडलेले जसे उद्घोषणा किंवा निर्देश हे जसे की शब्द, अक्षर, नमुना, भित्तीपत्रके, जाहिरात फलक, कापडी फलक, तात्पुरत्या कमानी, प्रकाशित चिन्हे, नाम फलक, दिशादर्शक फलक, आकाश चिन्ह, placards, digital board, L E D, L C D, backlit board, neon board display, electronic display, video display, laser show, देखावा, फुगे इत्यादीच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारच्या साधनांनी किंवा माध्यमांद्वारे ग्राहकांना आकर्षित करून किंवा माहिती देऊन व्यावसायिक फायद्याकरिता किंवा प्रसिद्धीकरिता कोणत्याही रस्त्यावरून, मार्गावरून दिसेल अशा रीतीने मांडलेले निवेदन किंवा प्रदर्शित केलेली कोणतीही कृती यांचा त्यामध्ये समावेश होतो. अशा जाहिराती प्रदर्शित करण्याकरिता उक्त नियमातील तरतुदीनुसार कागदपत्रांच्या पूर्ततेसह आवश्यक जाहिरात शुल्काचा भरणा करून नवी मुंबई महानगरपालिकेची परवानगी घेणे संबंधित जाहिरातदार यांना बंधनकारक आहे. त्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जाहिरात होर्डिंग्ज, नामफलक, निऑन साईन आणि ग्लोसाईन बोर्ड यांचं सर्वेक्षण करून मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे माहिती संकलित करणे, संबंधित जाहिरातदारांना कॉल सेंटरद्वारे जाहिरात परवाना घेण्याकरिता मार्गदर्शन करून पाठपुरावा करणे, संबंधित जाहिरातदारांना नोटीस देणे इत्यादी कामे करण्याकरिता मे ऑर्नेट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी संस्थेची नेमणूक करण्यात आलेली आहे.